दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या हिवाली येथील शाळेला भेट दिली. यावेळी त्यांनी शाळेतील विविध शैक्षणिक उपक्रमांची माहिती घेत शिक्षक व विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
आज आपण सर्वजण ग्राममंगल या संस्थेमध्ये उपस्थित आहोत. माननीय रमेशजी पानसे सर, माननीय हेरंबजी कुलकर्णी, माननीय सचिनजी जोशी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघितलं असेल की काल शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी पदभार घेतल्याच्या नंतर आज आपल्या पालघर जिल्ह्याच्या या संस्थेमध्ये आम्ही सर्व पदाधिकारी आलेलो आहोत. पदभार घेतल्याच्या नंतर शिक्षणाच्या ज्या काही वेगवेगळ्या पद्धती आहेत की ज्याच्यामध्ये एक आनंददायी शिक्षण विद्यार्थ्यांना आपण कशा पद्धतीने देऊ शकतो आणि हा विभाग जबाबदारी दिल्याच्या नंतर महाराष्ट्रव्यापी या क्षेत्रामध्ये चांगलं कार्य संपन्न केलेल्या काही संस्था, काही शिक्षण तज्ज्ञ यांचा ऑलरेडी एक यादी तयार केलेली आहे आणि प्रत्यक्ष जाऊन तिथे भेट देणं, त्याचं पाहणी करणं आणि एक संवाद साधणं की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला राज्यव्यापी धोरण ठरवत असताना या सर्व महानुभावांचा त्या ठिकाणी गेली अनेक वर्षांचा त्यांचा जो काही अनुभव आहे त्याचा आपल्याला फायदा होऊ शकेल.
शाळेतील उपक्रमांना मंत्री भुसे यांनी कौतुकास्पद आणि अनुकरणीय मानले. त्यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या आणि शाळेला जोडण्यात येणाऱ्या रस्त्यांसह पायाभूत सोयी सुविधा पुरविण्याचे आश्वासन दिले. हिवाळी येथील शाळा दोन हजार सोळा पासून सकाळी साडेसात ते रात्री साडेआठ पर्यंत तीनशे पासष्ट दिवस कार्यरत आहे. शाळेत शालेय शिक्षणासह विविध व्यावसायिक उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांनी तयार केलेले शैक्षणिक साहित्य आणि त्यांची कल्पकता शाळेतील वर्गखोल्यांमध्ये पाहायला मिळते. यावेळी विद्यार्थ्यांनी अनेक शैक्षणिक उपक्रम दाखवले, ज्यात तीन अंकी संख्यांचे पाढे बोलणे, इंग्रजी लिखाण, भारतीय राज्यघटनेचे कलम तोंडपाठ करणे आणि दोन्ही हातांनी एकावेळी लिखाण करणे यांचा देखील त्यावेळी समावेश होता. शिक्षण मंत्री भुसे यांच्या भेटीने शाळेतील शिक्षण पद्धतीला आणखी एक वाव मिळाला आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.